हॅलो uh, पंडू साहेब नमस्कार म्हणत नमस्कार म्हणलं आपले सीट चांगले आले पंडू साहेब हा पण आता विषय कसं माहिती का उद्धव साहेबांना वाटतं त्यांच्यामुळे आलं शरद पवार वाटत त्यांच्यामुळे आलं हॅलो जाऊ न वाटलं त्यांच्यामुळे जास्त आलं असं नाही पण सीट आली ना म्हणून जनाके बाटला मुळे आली आपलं सुगा करतात साहेब जाऊ नाही तुम्हाला वाटतं पण जनाके बाटला आता याच्यामध्ये काय नाक बाडि साहेब आहे का उजय भोग होतो आमच्या दोनशे पंच्याऐंशी सीट येईल अरे तुला येत नाही म्हणा उद्धव साहेबांचं काही कर्तव्य नाही याच्यामध्ये हॅलो तो ना संजय राऊत मराठा मोर्चाला मुक्का मोर्चा बोलला तो हॅलो लोकांची चर्चा अंबादाना लाट मारली साहेब ये ना याच्यामुळे पडले बघा काँग्रेसचा काही विषय नाही बर का साहेब आणि नाना पटोले मोठं आमची इच्छा आता ते खर साहेब खर बघा तुम्ही बोलले असं वाईट बोलले असे पण पण खरं तुमचा मराठा समाजाला विरोध नाही देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणा आता पुरणपोळीची दुकान लावा म्हणा एखादी स्टॉल आहे ना खुलला हॅलो त्यांना म्हणा उमेदवार देवेंद्र साहेबांना साहेब पुरणपोळीचा स्टॉल लावा लावा तू खा पुरणपोळ्यान बस म्हणा आता बस झाला म्हणा चालणार नाही तुम्हाला वाटतं बरोबर आणि आपण पुरणपोळ्या घालत सगळं जरंग पाटील पण बाबा पाटील देवद्राटे साहेबांनी राजीनामा दिला आणि पुरणपोळी चालू झाली जवाल काय पाटलाचा अपमानच केला ना लोकांनी आणि जे पण जरांग पाटलाचा बघा साहेब तो माणूस निर्मळ बरं कोणाचे पैसे घेत नाही एकानी आणि शरद पवार साहेब एवढे मोठे नाही शरद पवार साहेब आपल्या मध्ये बाहेर पण निघले नाही ते हॅलो हॅलो शरद पवार साहेब्रिया का मग तू ते बाहेर निघली नाही पण कसं माहिती का मराठा फॅक्टरी चाललं म्हणून पडले ते आले शरद पवार साहेब योगदान नाही ना उद्धव ठाकरे साहेबांचं योगदान नाही यांच्यामुळे सीट आली ती साहेब लोक यांना वाटतं काय माहिती का कि लोकांनी शिवसेनेचं मतदान केलं काहीच नाही मतदान झाले जरा बाटला म्हणून नाही कोणाचं योग्य त्यांनी याच्यामध्ये फक्त झाडा की बाटर फॅक्टर त्यांना आता काय सांगणार तुम्ही नाही समजू शकता